नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आत्ताच्या घडीला खूप गाजलेला विषय म्हणजे राम मंदिर. अयोध्येतील राम मंदिर हा जो विषय आहे हा आज आपण प्रत्येक ठिकाणी बघतोय. पण नक्की आपण मंदिरात काय बघतो? मंदिरात जेव्हा आपण जातो तेव्हा फक्त मूर्ती बघतो की त्या व्यतिरिक्त देखील काही गोष्टी असतात बघण्यासारख्या. या विषयाचे अभ्यासक आज आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत आशुतोष बापट सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगा.
नाही, खरं तर जीवन प्रवास असा काही मोठा नाही, पण मी आधी LIC मध्ये नोकरी करत होतो डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून, आणि ते करत असताना 2011 साली मी इंडॉलॉजी हा कोर्स केला टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून. मास्टर्स आहे हा 2 वर्षाचा. आणि त्याच्यानंतर मंदिर आणि मूर्तिशास्त्र या विषयामध्ये आवड निर्माण झाली आणि त्याचाच अभ्यास करायला लागलो. त्याच्यानंतर नोकरीचा राजीनामा दिला आणि आता याच क्षेत्रामध्ये अभ्यास करतो, काम करतो, लिखाण करतो, विविध व्याख्यानं देतो आणि माझा अभ्यास इकडे चालू आहे. साधारणपणे असा प्रवास आहे. आणि हे माझ्या आवडीने, म्हणजे ज्याला स्वांत सुखाय म्हणतात, की स्वतःच्या आनंदासाठी हे करत असतो. कुठलं त्याच्यावरती असं टार्गेट किंवा बर्डन असं काही नाही. त्यामुळे जास्ती चांगला अभ्यास होतो असं मला वाटतं.
सर, तुम्ही MA in Indology हा विषय घेऊन केलेला आहे. तर इंडोलॉजी म्हणजे नक्की काय आणि त्याच्यामध्ये काय अभ्यास असतात त्याच्याबद्दल थोडं सांगा.
इंडॉलॉजी म्हणजे एन्शंट इंडियन कल्चर जे आहे आपलं, त्याचा अभ्यास, किंवा भारतीय प्राच्यविद्या असं त्याला मराठीत म्हणतात, की प्राचीन काळापासूनच्या आपल्याकडे जे विविध विषय आहेत ऐतिहासिक, त्याचा सिस्टमॅटिक अभ्यास करणं. उदाहरणार्थ आपल्याकडे शिलालेख आहेत, नाणी आहेत, ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेले शिलालेख आहेत, ताम्रपट आहे, तर ती ब्राह्मी लिपी कशी वाचायची हा एक अभ्यासाचा विषय आहे. मंदिरं आहेत, मूर्ती आहेत, वेगवेगळ्या डायनास्टीज आपल्याकडे होऊन गेल्या, त्यांचा इतिहास आहे. आपल्याकडे वेदिक लिटरेचर आहे, म्हणजे आपल्याकडे 4 वेद आहेत, उपनिषद, अरण्यक, ब्राह्मण ग्रंथ, महाभारत, रामायणासारखी महाकाव्य, या सगळ्याचा अभ्यास किंवा या सगळ्याची खरं तर तोंड ओळख या अभ्यासक्रमामध्ये करून दिली जाते. 2 वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे. पुण्यामध्ये टिळक महाराष्ट्र विद्यापीठ इथे हा दर शनिवार रविवारी असा हा कोर्स असतो. त्याच्यामध्ये काही ठिकाणी स्टडी टूर असतात, काही ठिकाणी बाहेरचे अभ्यासक असतात, ते गेस्ट लेक्चरर म्हणून येतात आणि त्यांच्या त्यांच्या विषयातलं एक्सपर्टाईज जे आहे ते विद्यार्थ्यांच्या समोर मांडतात. तर मुळात आपला इतिहास खूप प्राचीन इतिहास जो आहे तो खूप दैदिप्यमान आणि भव्य दिव्य आहे, पण त्याची शास्त्रोक्त किंवा वस्तुनिष्ठ पद्धतीने ओळख, उगाच सगळ्याच गोष्टी आपल्याकडे होत्या असं काही सांगण्यापेक्षा जे काही पुरावे उपलब्ध आहेत त्यानुसार या सगळ्या प्राचीन भारतीय इतिहासाची ओळख या कोर्समधनं 2 वर्षामध्ये करून दिली जाते.
सर, जसं मी मगाशी बोलल्याप्रमाणे की राम मंदिर आता नुकताच बांधलेलं आहे. त्याच्यातच बांधकाम पूर्ण पण झालेलं नाही, त्याचं काम चालू आहे. तर राम मंदिराचे जे स्कल्पचर आहे, जी मूर्ती आहे, त्याच्याबद्दल तुमचा थोडा अभ्यास आहे तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, नक्कीच आवडेल सांगायला. त्याचं कारण असं आहे की त्याच्याशी मराठी माणसं निगडीत आहेत. म्हणजे अरुण योगीराज या शिल्पकारांनी ती मूर्ती घडवली हे तर सर्व ज्ञात आहेच आहे, म्हणजे ते फारच नशीबवान गृहस्थ आहेत. पण ती मूर्ती कशी असावी, त्याचं स्वरूप काय असावं, हे करण्यासाठी ती जी मंदिर समिती होती, चंपतरायजी असतील तिथे, गिरिराजजी किशोर असतील तिथे, त्यांनी माझे गुरु डॉक्टर गोबम देगलूरकर यांना अयोध्येला बोलावलं होतं. कारण डॉक्टर देगलूरकर सर हे मूर्तिशास्त्र, मंदिर स्थापत्य याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरचे अभ्यासक आणि तज्ज्ञ समजले जातात. त्यांना बोलावलं होतं कारण त्या मंदिर समितीच्या लोकांच्या काही समजुती होत्या, त्याच्यासाठी चर्चा करायला बोलावलं होतं. देगलूरकर सर तिकडे गेले आणि त्यांच्या काही समजुती होत्या त्या त्यांनी आधी विचारून घेतल्या. पहिल्यांदा त्या लोकांना रामलल्ला म्हणजे रामाची छोटी मूर्ती किंवा रांगणारी मूर्ती करावी का असा त्यांच्या डोक्यात विचार होता. पण सरांनी त्याला नाही म्हणून सांगितलं, कारण आपल्याला रांगणारा राम बघण्याची काही सवय नाही. आपल्याला रांगणारा कृष्ण माहिती आहे, बाळकृष्ण, पण असा राम कधी रांगणारा आपण कुठे पाहिला नाही, त्यामुळे ते करू नका म्हणून सांगितलं. संगमरवरामध्ये ही मूर्ती करावी का असा त्यांचा विचार होता, तर ते सुद्धा सरांनी नाकारलं, कारण संगमरवर हा तसा ठिसूळ दगड आहे, काही काळाने तो पिवळा पडतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला केस, डोळे हे रंगवावे लागतात, मूळचे भाव त्याच्यात दाखवता येत नाहीत आणि मग वारंवार ते रंगरंगोटी करावी लागते. आणि पुन्हा तो दगड फ्रॅजाईल आहे, तो दगड फारसा मोठा नाही, टणक नाही, कठीण नाही, म्हणून तोही दगड नाकारला. आणि मग काळा पाषाण जो आपल्याकडे म्हैसूरच्या इथे दगड मिळतो तो दगड आणला गेला आणि त्याची मूर्ती करायची ठरवली. तर ती मूर्ती करताना कशी करायची मूर्ती, तर रामाच्या हातात धनुष्य हवं हे ठरलं होतं, त्यामुळे त्याच्या हातात धनुष्य दिलं. पण त्याच्या पाठीवरती भाता असता कामा नये असं म्हणणं होतं, कारण तो काही युद्धाला चाललेला राम नाहीये, तो 6-7 वर्षाचा किंवा 7-8 वर्षाचा बालक आहे, त्यामुळे त्याच्या उजव्या हातामध्ये फक्त बाण दिलेत, कारण तो शिकतोय धनुर्विद्या आता. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावरती मुकुट नको, कारण त्याचा राज्याभिषेक झालेला नाहीये, तो बालक आहे, त्यामुळे त्याचे मोकळे सोडलेले केस, पण ते कुठला तरी पट्ट असतो त्यांनी बांधलेले केस असावेत असं सांगितलं गेलं. आणि त्याप्रमाणे त्याच्या चेहऱ्यावर बालकाचे कोवळे निरागस भाव असे हवेत असं सरांनी सांगितलं. या सगळ्या सांगण्यावरून ती मूर्ती कशी हवी याचं जे स्केच आहे, चित्र आहे, ते वासुदेव कामत थोर चित्रकार आहेत त्यांनी काढलं आणि त्या स्केचवरनं हे जे आपले शिल्पकार आहेत त्यांनी ती मूर्ती घडवली. त्यामुळे वासुदेव कामत आणि देगलूरकर सर या दोघांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन ही मूर्ती घडवण्यामध्ये आहे. आणि ती मूर्ती तर आपण बघितली ते म्हणजे अरुण योगीराजांनी मूर्ती कमालीची बनवली, त्याचे भाव त्याच्या चेहऱ्यावरचे ते तर फारच मोठं झालंय. पण अशा प्रकारे मूर्ती बनवावी आणि ती अशीच योग्य दिसेल हे आपल्याला म्हणजे हे मराठी माणसांनी सांगितलं, हे पण एक आपलं काही ना काही मराठी माणसाचा वाटा या राम मंदिराच्या किंवा त्या मूर्तीच्या उभारणीमध्ये आहे असं वाटतं आणि त्याचा आपल्याला अभिमान आहे. म्हणजे मला तर नक्कीच अभिमान आहे, सगळ्याच मराठी लोकांना याचा अभिमान असतो.
नक्कीच सर, ती जी मूर्ती आहे ती खूप देखणी आणि खूप लोभस अशी आहे. तर मूर्ती व्यतिरिक्त पण आपण मंदिरामध्ये बरंच काही बघण्यासारखं असतं. तर अनेक स्कल्पचर्स असतात, अनेक शिल्प असतं त्याच्यावर. तर त्याच्या पाठचा काही वेगळा अभ्यास असतो. अनेक मंदिरांची जी रचना असते ती वेगवेगळी असते. तर तुम्ही पूर्वेला मंदिरं बघाल तर ती वेगळी असते, तर पश्चिमेची मंदिरं वेगळी असतात. तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मंदिर स्थापत्याचं बघायला गेलं तर ढोबळमानाने दोन भाग त्याचे पडतात. एकाला नागर शैली म्हणतात, म्हणजे जी उत्तर भारताची शैली आहे, निमुळतं होत जाणारं शिखर आणि त्याच्यावरती कळस असतो ते. आणि दक्षिण भारतातली मंदिरं बघतो, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ इकडली जर मंदिरं आपण पाहिली तर ती त्याला द्राविड शैलीची मंदिरं म्हणतात. ह्या दोन शैली त्याच्या शिखरांवरनं ठरलेल्या आहेत. द्राविड शैलीचं शिखर आपण गोपुरं जर डोळ्यासमोर आणली तर कसं एकावरती एक चढत जाणाऱ्या पिरॅमिड पद्धतीचं असतं, अशा पद्धतीची द्राविड शैली असते. आणि या दोन्हीचं मिश्रण असलेली एक वेसर नावाची शैली आहे, जी आपल्याला कर्नाटकात गदग जो प्रांत आहे त्याच्या आजूबाजूला बघायला मिळते. कल्याणी चालुक्य यांची राजवट तिथे होऊन गेली, साधारण 9वं ते 12वं शतक अंदाजे काळ आहे त्यांचा. त्या काळामधली देवळं तिथे बांधलेली बघायला मिळतात त्या शैलीमधली. आणि तीच शैली पुढे होयसळ म्हणून जी राजवट आली कर्नाटकात, ज्यांची बेलूर, हळेबीड, सोमनाथपूर या ठिकाणची मोठी मंदिर आहेत, त्यांची शैली ती आली. मूळ शैली ढोबळमानाने या तीन आहेत, पण प्रादेशिक प्रभाव हा वेगवेगळा पडत जातो. त्यामुळे आपण ओडिसामध्ये गेलो तर त्याला कलिंग नागर शैली किंवा लतीन नागर शैली असं म्हणतात. म्हणजे नागरच शैली आहे, पण काहीसा त्याच्यावरती प्रादेशिक प्रभाव असतो. अशी मुळात मंदिराच्या स्थापत्याची ढोबळमानाने रचना असते. पण शिवाय प्रत्येक डायनास्टी, प्रत्येक राजवटीची काही ना काही खुबी असते. ती त्याचं शिल्पांकन करणं, विशिष्ट दगड वापरला जाणं. मग त्याचं मोठं उदाहरण घ्यायचं असेल, आपण दोन उदाहरणं घेऊ शकतो. एक तर हम्पी, म्हणजे विजयनगरचं जे साम्राज्य होतं त्यांची मंदिरं, त्यांचे खांब आणि त्याच्यावर असलेल्या मूर्ती या एक वैशिष्ट्यपूर्ण असतात. विजयनगरच्या म्हणजे आपण हम्पीमधली मंदिरं पाहिली, विजय विठ्ठल मंदिर असो किंवा विरूपाक्ष मंदिर असो, त्याच्यावरती मूर्ती ज्या आहेत त्यांना रिलीफ जो म्हणतो तो थोडा कमी आहे तुलनेने. आणि त्याच्यापेक्षा वेगळं जर आपण होयसळांची मंदिरं म्हणजे बेलूरचं जे चेन्नकेशव मंदिर आहे किंवा हळेबिडूचं होयसळेश्वर मंदिर आहे, त्याच्यावर मूर्तिकाम बघितलं तर अफाट मूर्तिकाम केलेलं दिसतं. आणि बारीक सारीक कोरीवकाम हे तिथे केलेलं दिसतं. म्हणजे सोनार जसं सोन्यामध्ये दागिने घडवतो तसं तिथल्या शिल्पकारांनी मूर्ती घडवल्यात. खूप इंट्रिकेट कार्व्हिंग मूर्तींवर केलेलं दिसतं. ही होयसळांची खासियत आहे. अशा वेगवेगळ्या खासियत त्या त्या राजवटीमध्ये आलेले कलाकार, त्यांना मिळालेलं प्रोत्साहन आणि त्यांची कला याच्यामधनं दिसून येतं.
आणि मगाशी तुम्ही म्हणलात की मंदिरामध्ये देवाच्या दर्शनाव्यतिरिक्त अजून काय बघायचं असतं, तर खरं तर मंदिर हे देवाचं निवासस्थान आहे, पण हे निमित्त झालं. त्या अनुषंगाने या मंदिरावरती खूप मोठं शिल्पकाम केलेलं असतं. मूर्तिशास्त्र किंवा ही मूर्तिकला किंवा याच्या सगळ्या मूर्ती आहेत त्यांना आपल्याकडे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हणलं जातं. म्हणजे त्या संवाद साधत असतात आपल्याशी, पण त्या शब्दांनी संवाद नाही साधत. तर त्या मूर्तींच्या अस्तित्वातून त्यांच्या हावभाव, त्यांचे चेहऱ्यावरचे भाव, की त्याच्यावरनं त्या आपल्याला काही गोष्टी सांगत असतात. अनेक मूर्ती या सजेस्टिव्ह आपण म्हणतो तशा असतात. जसं सुरसुंदरी म्हणजे अप्सरा असतात की ते आपल्याला सजेस्ट करत असतात की देवळात जाताना तुम्ही मनातले विकार बाहेर काढून देवळात जा. त्याच्यानंतर पायामध्ये काटा असलेली आणि तो काटा काढतीये अशी एक सुरसुंदरी किंवा अप्सरा असते, तिला शुभगामिनी असं म्हणतात. तेच की मनामधले वाईट विकार या काट्यासारखे बाहेर काढा आणि देवाच्या दर्शनाला जा. एकीच्या हातामध्ये एक असं काय म्हणतात एखादं भांडं असतं पाण्याचं, ती सजेस्ट करत असते की तुम्ही देवाला काहीतरी घेऊन जा. कारण आपल्याकडे असं सांगितलंय की देव, राजा आणि गुरु यांना भेटायला जाताना रिकाम्या हाताने शक्यतो जाऊ नये. पत्रम पुष्पम फलम तोयम यातलं काहीतरी एक घेऊन जावं, असं ती सजेस्ट करत असते. हे झाला एक भाग. आणि दुसरा, त्या देवतेच्या विविध मूर्ती देवळांवर कोरलेल्या असतात. म्हणजे आपण शंकराच्या देवळात जाणार असू तर शिव हे काय दैवत आहे, त्यांनी कुठल्या राक्षसांचं निर्दालन केलं, शिव परिवार काय आहे, त्यांनी त्याच्या भक्तांना कसं संकटातून वाचवलं, या सगळ्या मूर्ती त्या मंदिरावर कोरलेल्या असतात. थोडक्यात त्या देवतेची ओळख त्या मंदिरावरच्या मूर्तींमधनं करून दिलेली असते. आणि मग खूप त्या शास्त्रामध्ये आपण जसं सखोल अभ्यास करायला जातो तसं कुठल्या दिशेला कुठली मूर्ती हवी, कुठल्या प्रकारची हवी वगैरे या सगळ्या गोष्टी येतात. पण मुळात प्रयोजन मंदिराचं असं असतं की आज आपण जसं स्लाइड शो करतो, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन, असं एक प्रकारे तो स्लाइड शो केलेला आहे असं आपण समजू शकतो. कारण त्या देवतेची सगळी माहिती त्या मंदिरांवर कोरलेली असते, कारण तेव्हा तेच एक माध्यम होतं. आणि असं का करायचं, तर त्या देवाच्या दर्शनाला जेव्हा विविध प्रदेशातून, प्रांतातून भक्त येतील तेव्हा त्या भक्तांना त्या देवतेची महती कळेल. पुराणांमधनं त्या कथा त्या देवतेच्या दिलेल्या आहेत, त्याचं शिल्पांकन या देवळावर केलेलं असलं की आपली देवता कशी आहे, त्याचं स्वरूप काय आहे, याची ओळख या सगळ्या भक्तांना होईल. हाही एक उद्देश देवळांवर मूर्ती कोरण्यामागचा असतो. आणि त्याच्या बरोबर येतं डेकोरेशन. म्हणजे जसं आपण घरी गणपती बसवायचा असेल तर त्याला विशिष्ट मखर करतो, त्याला सजावट करतो निरनिराळी, अशा पद्धतीने देऊळ सजवलेलं असतं. आपल्या घरापेक्षा देवाचं घर हे जास्त चांगलं सजावट असलेलं असायला हवं हे साहजिकच प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे मग त्याच्या गाभाऱ्याच्या ज्या दरवाजा असतो त्याला द्वारशाखा म्हणतात, त्या सजवलेल्या असतात. देवळाच्या सभामंडपातले खांब असतात ते सजवलेले असतात, त्याच्यावर कोरीव काम केलेलं असतं, त्याच्यावर रामायण महाभारतातले प्रसंग कोरलेले असतात. पुन्हा तेच की येणाऱ्या भक्ताला या देवतेची आणि आपल्या प्राचीन परंपरेची विविध अंगाने ओळख व्हावी त्याच्यासाठी देऊळ हे एक मोठं माध्यम म्हणून वापरलेलं असतं. आणि मग त्या अनुषंगाने तिथे देवळाच्या बाजूनी वेगवेगळ्या वस्तू विकल्या जातात, बाजार भरतो, देवाला लागणाऱ्या अर्पण केल्या जाणाऱ्या वस्तू असतात. त्याच्याशिवाय भक्तनिवास असतो, भक्तांच्या गरजेच्या वस्तू असतात. त्यामुळे एकदा देऊळ एखाद्या ठिकाणी बांधलं गेलं की ते नुसतं देवाचं निवासस्थान न राहता ती एक सोशल इन्स्टिट्यूशन किंवा एक इकॉनॉमिकल इन्स्टिट्यूशन होऊन जाते. एक अर्थार्जन किंवा अर्थकारण तिथे मोठ्या प्रमाणावर विकसित झालेलं दिसतं. त्यामुळे देवाचं अस्तित्व किंवा देवाचं घर हे एक निमित्त राहतं फक्त, पण त्या अनुषंगाने समाजाशी जोडलं जाणं हा देवळाचा एक मोठा उपयोग हा असतो. त्यामुळे temple as a social institution असं सुद्धा देवळांना म्हणलं जातं. एवढा मोठा व्यापक विचार देऊळ बांधण्यामागे असतो.
सर, तुम्ही स्टडी टूर तर करतातच, पण त्या व्यतिरिक्त देखील तुम्ही अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, अनेक वेगवेगळ्या विषयांवर पुस्तकं लिहिलेली आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
त्याचं झालं असं की इंडॉलॉजी शिकल्यानंतर मंदिर मूर्ती बघण्यासाठी माझे गुरु देगलूरकर सर किंवा प्र. के. घाणेकर सर यांच्याबरोबर खूप भटकंती झाली, भारतभरातली भटकंती झाली. आणि या दोघांनी पण उद्युक्त केलं की हे सगळं लिहून काढलं पाहिजे. लोकांना जर सांगायचं असेल तर आपण प्रत्येक वेळी व्याख्यानं देतो, स्लाइड शो करतो, पण त्याला मर्यादा असते. लिहिलं तर आपलं लिखित साहित्य खूप मोठ्या लोकांपर्यंत जायला लागतं. आणि घाणेकर सरांनी एक सांगितलं होतं की ते सोप्या शब्दामध्ये मांडलं पाहिजे. खूप जड शब्द किंवा असं म्हणतात ना की बुद्धिमंत लोक जसं अतिशय जड शब्द वापरून देतात, त्यापेक्षा ते देऊळ, ते ठिकाण हे सामान्य माणसाला भावलं पाहिजे. आणि सर म्हणायचे की आपल्याला कसं वाचायला आवडेल एखादं पुस्तक, तसं आपण लिहिलं पाहिजे. त्यामुळे विविध प्रांतातली विविध मंदिरं आणि कल्चर सुद्धा, नुसती मंदिरच नाही तर संस्कृती सुद्धा ही लोकांपुढे आणायची. त्याच्यासाठी लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सामना याच्यामधनं मी लिहित गेलो आणि साप्ताहिक सकाळ, लोकप्रभा या मासिकातनंही लिहित गेलो आणि महाराष्ट्र अनलिमिटेड हे MTDCचं मुखपत्र होतं त्यातनंही लिहित गेलो. आणि नंतर त्याची पुस्तकं या अनुषंगाने करत गेलो. मग कुठेही गेलं एकदा की 15-20 दिवस त्या प्रांती राहायचं आणि मनसोक्त भटकून त्याचं पुस्तक करायचं, असा एक पायंडाच पडला गेला. कारण स्नेहल प्रकाशन यांच्याचकडे माझी सगळी पुस्तकं झाली आहेत. त्याचे संचालक जे घाटपांडे आहेत, रवींद्र घाटपांडे, त्यांनी एक असा प्रेमळ दमच दिला होता की उगाच 2-3 दिवस जाऊन तुझा आणि सगळ्यांचा वेळ नको वाया घालू, त्यापेक्षा 10-15 दिवस जाऊन आलास की त्याचं पुस्तक करायचंय. त्यामुळे मग ओडिसा, हम्पी बदामी, छत्तीसगड, तमिळनाडू असे प्रांत बघणं झालं आणि त्याच्यात ते संस्कृती, तिथली देवळं या सगळ्याचा झाला. मुख्यत्वे करून छत्तीसगडचं जर सांगायचं झालं तर तिथे आदिवासी संस्कृती खूप मोठ्या प्रमाणावर बहरलेली आहे आणि आजही त्यांच्या प्रथा परंपरा ते तितक्याच कसोशीने पाळतात आणि आपल्याला बघायला मिळतात.
त्यातला जो बस्तर भाग आहे, खरं तर छत्तीसगड आणि बस्तर म्हणलं की एक नक्षलवाद म्हणून लोकांना भीती वाटते, पण ते आता दिवस गेले, आता तसं नाहीये. बस्तर प्रांत हा अतिशय सुरक्षित आणि हिंडायला फिरायला खूप चांगला आहे. तिथली माणसं खूप प्रेमळ आहेत आणि पर्यटन तिथे विकसित होत आहे. आपल्याला त्या आदिवासी लोकांच्या घरी जाता येतं, आपल्याला त्यांच्या कला बघता येतात, त्यांचं जे खाद्यपदार्थ आहेत ते खाता येतात. आणि या व्यतिरिक्त निसर्ग संपदा छत्तीसगडला खूप आहे, मंदिरं आहेत, हे बघतायत. सगळेच प्रांत भारतातले आपले असे आहेत की जिथे लोककला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आहेच आहे जिवंत. त्या निमित्ताने मग मी पुस्तकं लिहित गेलो आणि विविध प्रांत डोळ्यापुढे ठेवून अशी माझी 16 पुस्तकं आजपर्यंत झाली.
सर, तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये काही संशोधन देखील केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
त्याचं झालं असं की उंबर्डी नावाचं गाव आहे रायगड जिल्ह्यात, तिथे कुर्डू विश्रामगड नावाचा किल्ला आहे. त्या किल्ल्यावरती ट्रेकिंगसाठी गेलेलं असताना खाली उतरल्यानंतर नेहमीसारखी सवय होती की या गावात काही जुनं आहे का, तर लोकांची जुनं म्हणल्यानंतर मग त्यांना विचारायला लागतं पांडवांनी बांधलेलं काही पडकं असं काही आहे का. मग त्यांनी एक मला देऊळ दाखवलं आणि त्या देवळाचा चौथरा होता, गाभारा आहे, त्या देवळामध्ये गुप्त कप्पा पण आहे आणि त्याच्या बाहेर वीरगळ, म्हणजे एखादा योद्धा जर म्हणजे याच्यामध्ये वीर युद्धामध्ये मेला तर त्याचं स्मारक म्हणून एक वीरगळ उभारला जातो आपल्याकडे. तर असे जवळजवळ 45 वीरगळ तिथे दिसले. त्या सगळ्याचं नीट डॉक्युमेंटेशन करून, मोजमाप घेऊन, त्या देवळाची माहिती घेऊन, याच्या आधी त्याची माहिती कुठे आली आहे का असं गॅझेटियर पासून सगळीकडे शोधलं तेव्हा कुठेही मिळाली नाही मला माहिती की त्याचं रेकॉर्डिंगच झालं नाही कुठे. त्यामुळे त्याचं रेकॉर्डिंग केलं, डॉक्युमेंटेशन केलं आणि ते एशियाटिक सोसायटी जी आहे मुंबईची त्यांच्याकडे न्यू फाइंडिंग या सदरामध्ये त्यांच्या दरवर्षी जो अहवाल प्रसिद्ध होतो त्यांचा, त्याच्यामध्ये आलं. असंच मला खालापूरच्या इथे पण मिळालं की तिथे यज्ञ वराह ही एक वराहाची मूर्ती होती, त्याबद्दल सुद्धा कुठेही त्याचं डॉक्युमेंटेशन नव्हतं, त्यामुळे मी त्याचंही डॉक्युमेंटेशन केलं. ते एशियाटिक सोसायटीने न्यू फाइंडिंग म्हणून दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे समाविष्ट करून घेतल्या.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन. आता स्पिरिच्युअल टुरिझम हा जो प्रकार आहे हा वाढतोय. अनेक लोक मंदिराकडे किंवा अशा ठिकाणी जसं काशी विश्वेश्वर आहे किंवा केदारनाथ आहे, स्पिरिच्युअल टुरिझम कडे बघतायत. तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
स्पिरिच्युअल टुरिझम चांगली गोष्ट आहे, पूर्वीपासून होतच. आता आपण पंढरपूरची वारी बघतो ते पण एक प्रकारचं स्पिरिच्युअल टुरिझमच आहे एका अर्थी. त्यामुळे किंवा लोक वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत. आपण आता जर नवीन एक ट्रेंड बघितला असेल तर गिरनारची परिक्रमा, म्हणजे अनेक लोकांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळतं, किंवा नर्मदा परिक्रमा ते वाहनाने करतात अशी.
स्पिरिच्युअल टुरिझम अवश्य करावं. फक्त माझं असं म्हणणं आहे अभ्यासक म्हणून की त्याचा इतिहास थोडा माहिती करून घ्यावा त्या ठिकाणी जाताना. तिथे या व्यतिरिक्त अजून काय काय गोष्टी बघण्यासारख्या आहेत त्याचा जर आपण होमवर्क करून गेलो तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला अजून चांगल्या गोष्टी मिळतील. म्हणजे अनेकदा असं आहे, मेजॉरिटी लोक तिथे जातात, हात जोडतात आणि परत निघून येतात. मग दोन चार गोष्टी विचारल्या त्यांना की अरे इथे शेजारीच असं असं होतं, ते माहिती होतं का? ते म्हणतात नाही, आम्हाला काही माहीत नव्हतं. त्यामुळे टुरिझम, स्पिरिच्युअल टुरिझम अवश्य करावं, कारण ती धार्मिक आणि श्रद्धेचा भाग आहे. पण त्याबरोबर प्रत्येक ठिकाणी भारतात असं काही नाही की एखाद्या ठिकाणी काही नाहीये बाबा, एवढं एकच देऊळ आहे आणि दुसरं काहीच नाहीये, त्यामुळे आम्ही न बघता आलो असं कुठेच होत नाही. त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर बरं, काही काही ठिकाणी लांब असतात, आपण काही वारंवार तिथे जात नाही. त्यामुळे जायच्या आधी जर का आपण थोडा होमवर्क करून गेलं, त्याच्याबद्दलचे अभ्यास, त्याच्याबद्दल अगदी अभ्यास असं नाही पण आता गुगलवरती पण माहिती उपलब्ध असते, आजूबाजूला काय आहे, एखादा दिवस आपला मुक्काम वाढवला तर दोन चार गोष्टी आपल्याला बघता येतील का, असं करून जावं. आणि तो प्रदेश जरा जमेल तितका, कारण प्रत्येकालाच किती वेळ काढता येईल सांगता येत नाही, पण किमान याच्या बाहेर जाऊन अजून दोन चार गोष्टी बघाव्यात. आणि जिथे आपण जातो आहोत, केदारनाथ असेल, नर्मदा परिक्रमा असेल, गिरनार असेल, त्याचा ऐतिहासिक गोष्टी काय आहेत, त्याचा काय इतिहास आहे, का जातो आपण तिथे, धार्मिक हे एक कारण आहे, पण तिथे का जातो, कधीपासून यात्रा सुरू झाली आहे, याच्याबद्दल जर काही कुठे लिखाण मिळालं तर अवश्य करून जावं. कारण हे सगळं वाचून आणि थोडा अभ्यास करून जर आपण गेलो असू तर आपली भटकंती नक्कीच समृद्ध होते. आपल्या बघण्यामध्ये आपला एक दृष्टिकोन बदलतो आणि आपण वेगळ्या पद्धतीने त्याचा आनंद घेऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने केलं तर मला वाटतं ते अधिक पुण्य लागेल असं मला वाटतं.
नक्कीच सर. कारण का मंदिरामध्ये जसं आम्ही मगाशीच उल्लेख केला की आपण जातो देवासाठी, पण त्या व्यतिरिक्त पण अनेक गोष्टी तिथे असतात. तिकडचं कल्चर आहे, अनेक अशा गोष्टी असतात ज्याच्यातनं आपण, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की असं जर स्कल्पचर आहे तर त्याचं उद्दिष्ट हे असतं, त्याचं पाठचं रिझन हे आहे. तर हा जो बघण्याचा जो दृष्टिकोन आहे हा आपण व्यापक ठेवायला पाहिजे आणि त्याच्यातनंच मला असं वाटतं परिपूर्ण आपण एक दर्शन घडता येईल. सो सर धन्यवाद तुमच्या मार्गदर्शनाबद्दल आणि thank you for being part of 365 Days 365 Stories.
हो, तर खूप धन्यवाद.
धन्यवाद sir.
Thank you, thank you very much. धन्यवाद.